एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
पुन्हा एकदा आज मी आलो आहे सिद्धेश आर्ट्सच्या या कलादालनामध्ये. सिद्धेश आर्ट्स आणि इको फ्रेंडली गणेश मखर ही गेल्या अनेक वर्षांचं समीकरण बनलेलं आहे आणि गणेश भक्तांना थर्माकोलवरनं पर्यावरणपूरक मखरांमध्ये घेऊन जाण्याचं एक महत्त्वपूर्ण कार्य जर काही मोजक्या माणसांनी केलं असेल तर ते त्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे सिद्धेश आर्ट्स आणि सिद्धेश आर्ट्सचे सर्वेसर्वा श्री संतोष रेडकरजी. सर, मी तुमचं जे वर्णन केलं आत्ता की लोकांना थर्माकोलकडनं तुम्ही इको फ्रेंडली मखरांकडे घेऊन गेलात, हे तुमचं कॉन्ट्रीब्युशन आहे सर, काय सांगाल?
हे कॉन्ट्रीब्युशन आहे हे आपण आणि सगळ्यांनीच जपायला पाहिजे. आज जे काय निसर्गाच्या आपत्ती येत आहेत आणि आपण बघतोय, जे आपल्या माझ्या आयुष्यात मी कधी हे बघितलं नव्हतं, हे आपण निसर्गाच्या विरोधात जे काही केलं ह्याच्या अगोदर, तर ह्याच्या पुढे तरी आपण सर्व सण म्हणा किंवा घरातल्या वेस्ट म्हणा, हे निसर्गाबरोबर राहायला पाहिजे आणि त्याच्यामुळे हा फरक पडेल आणि नक्कीच आज ना उद्या ह्याच्यावरती परिणाम होत जाईल आणि निसर्ग आपला नॉर्मल ह्याच्यामध्ये येईल.
निश्चित. म्हणजे ते दृश्य खूप भयंकर असायचं की गणेश विसर्जनानंतर पुढच्या 2-3 दिवसांमध्ये सगळीकडे आपल्याला थर्माकोल पडलेला दिसायचा. पण तुम्हाला सांगतो, गेल्या काही वर्षांमध्ये हे चित्र बदललेलं आहे आणि थर्माकोल नसला तरीही थर्माकोलपेक्षा अतिशय सुंदर अशा प्रकारची मखरं बनवता येऊ शकतात, ते खिशाला परवडणारे देखील असू शकतात. हे देखील संतोष रेडकर यांनी दाखवलं, महाराष्ट्राला दाखवलं आणि त्यामुळेच संतोष रेडकर यांचं हे जे प्रदर्शन आहे याला भेट देणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण घंटाळी मैदानाच्या एक्झॅक्टली बाजूला लिनन कपच्या बरोबर समोर सिद्धेश आर्ट्सचं हे मखरांचं प्रदर्शन आहे. एकापेक्षा एक सुंदर अशा प्रकारच्या व्हरायटीज दरवर्षीप्रमाणे ते यंदा पण घेऊन आलेले आहेत. यंदा राम मंदिराचा खूप प्रभाव दिसतोय तुमच्या या मखरांवर सर, काय सांगाल?
नक्कीच. राम मंदिर आपण श्रीरामाचं जे आहे हे वर्ष हे आयुष्यभर आपण साजरंच करतोय, ह्याच्याही पुढे साजरं करणार, पण हे वर्ष मुख्य सगळ्यांनी साजरं करायचं.
त्याच्यासाठी मी जास्तीत जास्त आणि खिशाला परवडणार अगदी 2-2.5-3 हजाराच्या बैठकीत आणली आहे आणि लोकांनी त्याला प्रचंड प्रतिसाद दिला. आम्ही सेकंड बॅच बनवायला घेतली आहे आणि त्याचा जो बेस घेतला आहे तो पारंपरिक इरकली साडीचा जे हे आपलं महाराष्ट्रीयन ह्या बेसवरती, मराठी इरकली पारंपरिक साडी ह्या बेसवरती ते राम मंदिर आणि त्याचा तो श्लोक हे सगळं एकत्रित करून लोकांना ते प्रचंड आवडतं आहे. छोट्याशा पॅकिंगमध्ये परदेशामध्ये निर्यात झाली आहे आणि सगळ्यांनी अगदी ते मला ॲप्रिशिएट केलं. वर्षानुवर्ष ते वापर. हेच आव्हान आहे की आमचं मखर इको फ्रेंडली आहे, पण तुम्ही दरवर्षी वेस्ट करू नका. 3-3, 4-4 वर्ष वापरा. माझ्या सेलवरती काहीही परिणाम होणार नाही. लोकं वाढत चालली आहेत. माझी बनवायची हे हाताने बनवायला लागतं, त्याच्यामुळे कॅपॅसिटी कमी आहे, म्हणून आम्ही बनवतो, पण त्याची फिनिशिंग आणि कागदाला थर्माकोलसारखं थर्माकोल किंवा आता हा जो बाजारामध्ये EPP आला आहे, पॉलीपॉपलिन फोम, ग्राहकांनी ह्या गोष्टी बघून घ्यायला पाहिजेत की हे विघटनशील मखर आहे का, नाहीतर हा थर्माकोल बंद झाला आहे. थर्माकोल आजही काही प्रमाणात चोरी चुपके विकला जातो आहे, पण थर्माकोल बंद झाला आहे. पण थर्माकोलला पर्याय भरपूर कारागिरांनी, कलाकारांनी काढले आहेत, पण ते विघटनशील नाही आहेत. ह्या गोष्टीचं पूर्ण त्याच्यावरती प्रत्येक ग्राहकाची ही जबाबदारी आहे. निसर्ग ग्राहकांनी जपायचा आहे, आम्ही तर जपायचा प्रयत्न करतोच आहोत, तरी ग्राहकांनी पण बघायचं आहे की हे काय आहे, कुठल्या याच्यात नाही, विघटनशील आहे की नाही आणि निसर्गाला जोडून आहे की नाही.
कुठला माणूस असं सांगेल हो की हे जे मखर आहे तुम्ही 3-3, 4-4 वर्ष वापरा. या माणसाचं खरंच निसर्गावर प्रेम आहे आणि हे जे निसर्गावरचं प्रेम आहे हे जपण्याचा ते सातत्याने प्रयत्न करत असतात. पुन्हा एकदा सांगतो की हे जे आपल्या घंटाळी देवीचं मंदिर आहे त्याच्या एक्झॅक्टली बाजूला सिद्धेश आर्ट्सचं हे इको फ्रेंडली गणेश मखरांचं प्रदर्शन आहे आणि अप्रतिम अशा प्रकारच्या डिझाईन्स, व्हरायटीज, रंगसंगती, कारण ते स्वतः कलाकार आहेत, ते स्वतः आर्किटेक्ट आहेत, इंटिरियर डिझायनर आहेत, बरोबर ना?
येस, बरोबर.
आणि त्यांचं हे जे प्रोफेशन आहे या प्रोफेशनची झलक तुम्हाला या सगळ्यामध्ये दिसते. काय किती उपयोग होतो तुमच्या याचा?
खूप उपयोग होतो. प्रपोर्शन आणि स्टेबिलिटी. माझी मखरं कागदाची असून जी स्टेबिलिटी आहे आणि त्याचं जे प्रपोर्शन आहे, जी आपल्या जुन्या वास्तू आहेत, जुन्या वास्तूंप्रमाणे आपण ते प्रपोर्शन मी मेंटेन करतो, त्याच्यामुळे दिसायला एक आय विजनच्या ब्लॉकमध्ये दिसतं ते. आणि नवीन नवीन रोज कल्पना सुचतात. जसं यावर्षी मला असं वाटलं की काहीतरी समाजासाठी पण आपल्या मखरांपासून करायला पाहिजे, म्हणून जळगावची जी संस्था आहे जिकडे अंध मुलं आहेत, त्यांनी ह्या दोऱ्यांपासून मॅक्रन आर्ट बनवली आहे आणि ती आम्ही त्यांच्याकडनं वर्ष, त्यांचा स्पीड खूप स्लो आहे कारण ते हाताने विणतात, त्यांच्याकडून वर्षाच्या सुरुवातीलाच मी त्यांच्याकडून बनवायला सुरुवात केलं. त्यावेळेला त्यांनी माफक प्रमाणात त्यांनी दिली आणि मग मी त्याला डेकोरेशनचं रूप दिलं आणि प्रकारचं एक प्रकारचं त्यांना सहाय्य करायला पाहिजे, त्यांचा एक कॉन्फिडन्स वाढवायला पाहिजे, त्यांना मदत असं नाही म्हणायला पाहिजे की त्यांना एक उत्स्फूर्त एक चांगली योजना करायला पाहिजे आणि सगळ्या मखरवाल्याने हे पण करायला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की ही जी हात विणणं आहे ह्या लोकांना शक्य असतं आणि त्याच्यामुळे मी हा पर्याय निवडला आहे. दुसरा पर्याय, जे आदिवासी गावागावामध्ये मुली आहेत त्यांना मी कागदाचे तुकडे देऊन फुलं बनवून घेतली आणि त्याच्यापासून पण ही मी मखरं मध्ये वापरून आपण एक संकल्प करतोय की आपल्याबरोबर बाकीच्यांचं पण काम, म्हणजे बाकीच्यांना पण प्रोत्साहन मिळालं पाहिजे, बाकीच्यांना पण रोजगार मिळाला पाहिजे आणि तो इको फ्रेंडली पाहिजे, पर्यावरणपूरक पाहिजे.
असं म्हटलं जातं गणपती हा 64 कलांचा स्वामी आहे आणि आर्किटेक्चर ही 65वी कला आहे आणि त्या आर्किटेक्चर आणि गणपतीचा उत्सव याचं एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचं समीकरण तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. सर, जाता जाता काय सांगाल?
जाता जाता सगळ्यांना ग्राहकांना एकच माझी विनंती आहे की पर्यावरणपूरक, विघटनशील हे सर्व बघून घ्या. बाजारामध्ये बरेच प्रकार आलेत, बरेच फसवे प्रकार आहेत, रंगसंगती करून ते लपवले जातात, तसं तुम्ही करू नका. पर्यावरण कागदच घ्या किंवा दोरा घ्या, कपडा घ्या, या माध्यमातून मखरं परचेस करा आणि या पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करा.
तर निश्चितपणे भेट द्या आणि अप्रतिम अशा प्रकारचं हे सगळं एक्झिबिशन आहे. खूप सुंदर, खूप चांगल्या व्हरायटीज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणपूरक अशा प्रकारच्या सगळ्या व्हरायटीज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. संतोषजी, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.